I will run, I will.
नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये कोल्हापूरहून तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी असणार आहे कोल्हापूरची प्रसिद्ध अशी खांडोळी. चला तर मग त्याकरता आपण साहित्य पाहूया. दोन अंडी, सँडविच ब्रेडचे स्लाईस, एक टेबलस्पून लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, बारीक चिरलेले कोथिंबीर आणि दोन टेबलस्पून खांडोळी करण्याकरता तेल. साहित्य बघून झालेले आहे. आता पटपट खांडोळी करायला घेते. सगळ्यात पहिल्यांदा एका बाउलमध्ये दोन अंडी मी फोडून घेते. त्यानंतर त्यामध्ये आपली कांदा लसूण चटणी टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मीठ चवीप्रमाणे. मिठाचा अंदाज हा मला कायम हाताने येत असल्यामुळे मी ते हातानेच मीठ टाकते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिश्रण चांगलं फेटलून घ्यायचं. तुम्हाला जर यामध्ये चिली फ्लेक्स किंवा ऑरिगॅनोसुद्धा जर आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा चांगला गरम झाल्यावर त्याच्यावर मी दोन टेबलस्पून तेल टाकून घेते. तेल गरम झालं की ब्रेडची स्लाईस आपण तव्यावर भाजून घ्यायची. एका साईडनेच फक्त आपण ब्रेड भाजून घ्यायचा, दुसरी साईड तशीच ठेवायची. तुम्ही माझे Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलवरील व्हिडिओ नव्याने पाहत असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका. ब्रेड एका साईडने छान परतून परतून चांगला भाजून घ्यायचा. ब्रेड चांगला भाजलेला आहे, तुम्हाला मी इथे दाखवते, बघू शकाल छान भाजलेला आहे एका साईडने. तो मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच तव्यामध्ये मी आता जी अंडी फेटून ठेवली होती ती ओतून घेते. आता त्याच्यावरती मी ब्रेड ठेवून घेते. ब्रेडची जी भाजलेली बाजू आहे ती मी वरती ठेवणार आहे.
ब्रेड त्याच्यावर ठेवला की ते थोडंसं उलाटण्याच्या साहाय्यानं ब्रेड दाबून घ्यायचा, म्हणजे अंड्याचं जे मिश्रण आहे ते थोडंसं बाहेर येतं आणि मग ते सगळं व्यवस्थित आपण चारी बाजूने त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि ब्रेडवर सगळीकडून ते टाकून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे ब्रेडचा स्लाइस आहे तो त्याने कव्हर होईल. त्यानंतर आता ब्रेडची दुसरी बाजूसुद्धा आपण एक दोन ते चार मिनिट चांगली भाजून घ्यायची, म्हणजे अंडं जे आहे ते कच्चं राहणार नाही. दोन्ही बाजूने एक दोन ते चार मिनिट खांडोळी चांगली एकसारखी परतून घ्यायची, म्हणजे ती चवीलासुद्धा अगदी छान लागते. खांडोळी चांगली दोन्ही साईडनं करपूस भाजून झालेली आहे, ती मी आता एका प्लेटमध्ये काढून कट करून घेते. खांडोळी कट करून झाल्यानंतर मी ती एका दुसऱ्या डिशमध्ये सर्व करून घेते. तुम्हाला कोल्हापूरची प्रसिद्ध अशी खांडोळीची मी केलेली रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.